स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आत्ता माझी झाली आहे वंदना, तुम्हाला दिसत असेल. आणि मला जायचं दीक्षाभूमीला. त्याच्या आधी मी संध्याकाळची तयारी करून ठेवते स्वयंपाकाची. आणि थोडंसं आज गोडधोड तर करावंच लागते. आज आहे 14 October, Dhammachakra परिवर्तन दिन आहे आज. आणि दीक्षाभूमीवर आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून जाणार आहे. तिथे आम्ही सगळ्याजणी दरवर्षी तर जातच असतो, अधामधातून पण जात असतो. तर तिथं जाऊच आपण, बघूच, तिथलं पण वातावरण खूप भारी असते. आता एवढ्या दिवसाची माझी तब्येत बरी नव्हती, तर हे म्हणे जा जरा अजून फ्रेश होते, कारण का दीक्षाभूमीला ऊर्जाभूमी असं सुद्धा म्हटलं जातं. तिथं आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा येते आणि चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं. तर चला आता जाते. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते मी आज काय केलं जेवायला. तर आज आहे 14 October. कोणाकोणाच्या घरी पुरणपोळ्या असतात हे बघा. हे झालं आपलं पुरण, इकडे झाली आपली भाजी, इकडे चालू आता पुरणपोळ्या. तर माझ्या तर चालू आहे आता पुरणपोळ्या. तुम्ही काय केलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर चला आता पटकन मी सगळं आवरून घेते किचनचं आणि जायचं आहे मला 5-5:30ला जाणार आहो आम्ही सगळ्याजणी मिळून. म्हणजे घरची पण कामाचं टेन्शन नाही राहत. म्हणजे आम्हाला 1-2 घंटे तिथे छान आम्ही डबे पार्टीसुद्धा करत असतो, सगळं घेऊन जातात तिथे. तर चला आता सगळे कामं झाल्यानंतर भेटू आपण दीक्षाभूमीवर. तर आम्ही सगळे आता एका ठिकाणी जमलो आणि एकाच ॲटोमध्ये चाललो दीक्षाभूमीला. तर हो नाही म्हणता म्हणता वेळेवर आम्ही दोघी वेळेवर तयार झालो, कारण का मला तिने वेळेवर सांगितलं त्याच्यामुळे. मग मी टिफिन पण जसं तुम्हाला सांगितलं सकाळी फोन केला हिने, तर चला म्हटलं. माझी तब्येत बरी नव्हती म्हणून माझं हो नाही हो नाही होतो, पण थोडंसं आज बरं वाटलं म्हणून चला म्हटलं दीक्षाभूमीवर. दीक्षाभूमीला एक ऊर्जाभूमी पण म्हणतो आपण. तिथे आल्यानंतर वातावरण बघून थोडं फ्रेश वाटलंच, मस्त वाटलं. आणि गर्दी खूप. मी जेव्हाही येते ना 14 ऑक्टोबरच्या दिवशी तर दुपारी येते, रात्रीची सहसा येत नाही. पण यावेळेस रात्री आली तर रात्रीची गर्दी बघून ना मला दसऱ्याचा दिवस आठवला होता. विजयादशमीच्या दिवशी इतकी गर्दी होती, तशीच गर्दी इथे रात्रीची होती. बघा तुम्हाला दिसत असेल, गच्च भरलेलं होतं दीक्षाभूमी. आणि सगळेजण इथं टिफिन घेऊन येतात संध्याकाळचे, जेणेकरून दिवसभराचे कामं करून मग इथे आरामशीर बसतात, वातावरण चांगलं राहतं इथे. आता साईडनं जे ग्राउंड असतं दीक्षाभूमीच्या, तिथे सगळेजणांनी छान टिफिन आणले होते. ग्रुपने येतात, मित्रमंडळी मिळून एकत्र दिसत आहे तुम्हाला, सगळे छान इथे जेवायला टिफिन घेऊन आले होते. तर आम्ही सगळ्यात पहिले म्हटलं चला दर्शन करू आणि मग आपलं जेवणाची सुरुवात करू. तर आम्ही सगळ्यात पहिले दर्शन करायला गेलो आणि दर्शन पण छान झालं आमचं. एवढ्या गर्दीमध्ये कुठेही धक्काबुक्की होत नाही, छान दर्शन होतं. बघा गर्दी बघा, इतकी गर्दी. मला वाटलं मी जेव्हा दुपारी येत असते तर एवढी नाही राहत, पण रात्रीची प्रचंड गर्दी होती आणि यावर्षी खूप लोक आले होते. यावर्षी पण दिवसावर खूप कसं दिवसावर पण बरेच लोक, नागपूरचे बरेचसे लोक हे दिवसावर येतात 14 ऑक्टोबरच्या दिवशी. तर बस, आणि माझं आज एक खूप खूप महत्त्वाचं काम झालं, जे तुम्हाला लवकरच मी सांगणार आहे. या महिन्यात तर नक्कीच सांगणार आहे.
हे बघा.
प्रत्येकाची इच्छा असते ते माझं आज एक काम झालं.
सगळे लोक डब्बे गिब्बे घेऊन येतात.
म्हणजे त्याची सुरुवात झाली.
दर्शनही होते बाहेर गावचे, नागपूरचे लोक.
मेन पायरी असते ती पायरी आज माझी पूर्ण झाली.
प्रत्येक जण आपल्या सोयीनं येते.
बस, तर तो आनंदही होता मला आणि तो सगळं काही म्हणतो ना, आपली इच्छाशक्ती चांगली असली तर सगळं शक्य होते.
आणि गर्दी खूप आहे आजही.
तसंच काही आहे आणि कोणचंही चांगल्या मनानं करा, तुमचं काम होते. बस, तर तो आनंदही होता मला. आज इथे यायचंच होतं आणि इथे छान असे बॅनर लावले होते चांगल्या भाषेमध्ये, व्यवस्थित, कोणत्याही कल्ला नाही, फालतूगिरी नव्हती. शांततेत आपलं त्यांना जे सांगायचं ते तिथं सांगत होते. आणि गर्दी प्रत्येक राऊंडमध्ये मला गर्दी वाढताना दिसली. जशी जशी रात्र होत होती तशी तशी गर्दी ही वाढायला लागली होती. म्हणजे आम्हाला कमीत कमी ते 8 वाजले दर्शनासाठी. तर बघा, आणि आता आतमध्ये जे गर्दी होती ना, ती मला वाटलं बाहेरून एवढी दिसली नाही, पण जसं जसं जवळ जायला लागली तशी गर्दी वाढायला लागली होती. तर बस, आता आमचे दर्शन झाल्यावर आम्ही लगेच इथे जे आमचे डबे आणले आहे ते जेवायला पण बसणार आहे. तर कोण कोण दीक्षाभूमीला आलं होतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण येता का इथे असेच डबे पार्टी घेऊन करायला? तर हे बघा, आता हे सगळ्यांनी इथं डबे दिसत आहे तुम्हाला. सगळ्यांनी मस्त डबे आणले होते. इथंच प्रत्येकाने ज्याला जे जमते ते आणलं होतं. बघा, भजेपासून, चटण्यापासून, पुरी, मसाले भात, कढी, दही वडे हे सगळे आयटम आणले होते इथे आणि खूप मजा आली जेवणाची. तर हे बघा, दही वडे, म्हणजे सगळे आयटम होते इथं आणि छान झाली आमची. पण मला दीक्षाभूमीवर आल्यानंतर थोडंसं बरं वाटलं. पण जेव्हा मी थोडीशी इथं आल्यावर तर साहजिक आहे, तुम्हाला चांगलंच वाटतं, फ्रेश वाटतं. एवढ्या गर्दीमध्ये मला काहीच नाही वाटलं होतं. पण रात्रीचे 9 वाजत आले होते, त्याच्यामुळं घरी पण जायचं होतं लवकर आणि सगळे घरी वाट बघत होते. मला बरं नव्हतं वाटत, त्याच्याच्याने थोडंसं यांना पण वाटत होतं का इतका वेळ झाला आली नाही. तर जास्त वेळ व्हायच्या आत मी लगेच मग घराकडे आले. आणि बघा, अंधार किती झाला होता. रस्त्याने गर्दी सगळीकडे जशीच्या तशीच दिसत होती. ट्रॅफिक जाम होतं, कारण का दीक्षाभूमीकडे येणारे लोक भरपूर अजूनही चाललेच होते, त्याच्यामुळे ट्रॅफिक पण जाम झालं होतं. तर असा माझा आजचा दिवस गेला आणि खूप खूप चांगली एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे, लवकरच करेल. ते पण तुम्हाला मला खूप दिवसात सांगायचं आहे, पण म्हणतात ना, कोणची गोष्ट पूर्ण झाल्याशिवाय ती गोष्ट कधीच सांगू नये. बस तसंच काही असं असं म्हणाल काही हरकत नाही. पण चला, आजचा दिवस माझा खूप खूप चांगला गेला. त्याला भरपूर कारणं होते, ते तुम्हाला अजून माहीतच पडेल. तर चला, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्ही काय काय केलं आज नक्की कमेंटमध्ये घरी सांगा.